सध्या मी नावाजलेल्या M I D C Waluj परिक्षेत्रामध्ये आहे आणि याच M I D C Waluj परिक्षेत्रामध्ये जे आहे तर आपण पाहू शकता काळोखाचं साम्राज्य जे आहे ते या रस्त्यावर पसरल्याचे चित्र आपण पाहू शकता. आता आपण हे पाहू शकता, हे रस्ते जे आहेत ते काळोख काळोखाचं साम्राज्य या रस्त्यावर पसरलेलं पसरलेलं आहे. आता निश्चितच ड्युटीसुद्धा जे आहे ते संपलेली आहे आणि कामगार वर्ग जो आहे तो आपल्या घरी परत परतत आहेत. आपण पाहू शकता हेच कामगार वर्ग जे आहे ते अंधाऱ्या रस्त्यानं जात आहेत आणि याच अंधाऱ्या रस्त्याने जाताना जे आहे ते काही चोरीच्या घटनासुद्धा या अंधाऱ्या रस्त्यामुळे घडत आहेत. मोबाईल चोरी जाणे तसेच ये जा करताना सुद्धा जे आहे ते नागरिकांना तसेच चाकरमान्यांना कामगार वर्गांना जे आहे ते मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. M I D C Waluj प्रशासनाने जे आहे ते याच रस्त्यावर जे आहे ते मुख्य रस्त्यावर जे आहे ते स्ट्रीट लाईट बसवलेले आहेत. मात्र तेच स्ट्रीट लाईट जे आहे ते काही महिन्यापासून बंद असल्यामुळे जे आहे ते या परिसरामध्ये जे आहे ते काळोखाचं साम्राज्य पसरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच कामगार वर्गाला काही अडचणी येत आहेत या काळोखामुळे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, गेल्या किती दिवसापासून हे स्ट्रीट लाईट बंद आहेत?
इथं चार महिन्यापासून
काही कामगार मंडळी आहेत, त्यांना या काळोखाचा काळोखामुळे जे आहे ते काय अडचणींचा सामना करावा लागत आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, हे किती दिवसापासून जे आहे ते स्ट्रीट लाईट बंद?
चार महिन्यापासून स्ट्रीट लाईट बंद आहे. इथं सगळं साम्राज्य गुंडागिरीचं चालू आहे. मोबाईल हिसकून नेत आहे. कामगार वर्ग आहे वर्ग आहे आम्ही कसं समय करायचं? प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही.
कोणी काही अधिकारी वगैरे काही पाहणी करण्यासाठी आले होते?
अधिकारी वगैरे कोणी नाही आलं, कोणी येत नाही.
काय मागणी काय आहे भाऊ तुमची?
इथं लाईट बसायला पाहिजे. सा संध्याकाळच्या टायमाला पोलीसचं हे पाहिजे चौका चौकात, किंवा कोणाचे मोबाईल पेट्रोलिंग पाहिजे संध्याकाळी पाहिजे ना चौका चौकामध्ये. इथं सगळे लेडीज जाते, जेंट्स जाते, त्यांचे मोबाईल नेतात हिसकून. काय करणार आम्ही?
म्हणजे थोडक्यात लाईट चालू असायला हवी.
लाईट चालू असायला हवी.
निश्चित आपण पाहतोय की हे स्ट्रीट लाईट जे आहे ते गेल्या चार महिन्यापासून पासून जे आहे ते बंद असल्याचं येथील कामगार मंडळीचं म्हणणं आहे. निश्चितच या स्ट्रीट लाईटकड जे आहे ते एम I D C प्रशासनाचं अक्षरशः दुर्लक्ष होत असल्याचे चित्र सध्या तरी आज मितीच पाहण्यात मिळते. अजून काही नागरिक आहेत आणि कामगार आहेत, आपण बोलूया त्यांच्याशी. भाऊ, काय मागणी आहे नेमकी?
स्ट्रीट लाईट जवळपास चार महिन्यापासून इथं एम I D सीत बंद आहे. तर संध्याकाळी काळोख, सगळीकडे काळोख निर्माण झालेला आहे आणि इथून कामगार वर्ग जो आहे, कामगार वर्ग पगार घेऊन जाताना कोणाच्या खिसा कापल्या जातो, कोणाला लूट केल्या जाते, कोणाचा मोबाईल आहे, मोबाईलवरती बोलते वेळेस पाठीमागून टू व्हीलर येऊन येऊन मोबाईल हिसकावून घेऊन जाते. मोबाईल घेऊन गेल्याच्या नंतर एक दोन सेकंदाच्या आत तो कुठली कुठं जातो, कारण कामगार वर्ग आहे पायी जातो सगळा. त्याच्यामुळे जे ते हे सॅटेलाईट जे आहेत हे दीपावलीच्या अगोदर बसवण्यात यावं ही शासनाला विनंती.
काय मागणी आहे भाऊ?
बोलता नाही.
आपण पाहतोय की इथं जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते कंपन्या ज्या आहेत वसलेल्या आहेत आणि याच कंपन्यामध्ये जे आहेत ते कामगार वर्ग जे आहे ते मोठ्या प्रमाणात काम करते. आणि निश्चितच आपण पाहतोय की याच रस्त्यावर जे आहे ते एम I D C Waluj प्रशासनानं जे आहे ते स्ट्रीट लाईट बसवलेले आहेत. मात्र गेल्या चार महिन्यापासून हे स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे जे आहे ते या रस्त्याला काळोखाचं साम्राज्य पसरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच छोट्या मोठ्या चोरीच्या घटनासुद्धा बळकावत आहेत. निश्चितच या घटना टाळण्यासाठी आणि कामगार वर्गांना सुरक्षितता प्रदान करण्यासाठी एम I D C प्रशासनाने रस्त्यावरील स्ट्रीट लाईट तात्काळ सुरू करावेत अशी मागणी जी आहे ते कामगार वर्गातून व्यक्त केली जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.